थोडीशीच मुठवड, ते कमी स्पीडनं जाऊ दे, हँडल बी आवरतोय.
हा
येणं काय नाही तुम्हाला सांगतो, ज्या मुठ वडली तसं मोरलं चाक चाललं, मोरलं चाक चाललं तसं ब्रेक मारला.
तसं पडलं
आणि आपल्या इकडं खेड्यापाड्यातल्या रस्त्याला काय केलंय, इकडं बी चारी इकडं बी चारी, आणि तिची माती काढून मधी भरलेली गेली चारीत.
मधनं डबर.
मोरलं चाक आत, मागलं चाक वर, आम्ही पुढं आणि गाडी आमच्या वर.
आमच्या गाडीचं मडगार्ड तोटलं फुटलं, लय मला तिथं बोललं.
ए मित्रांनो नमस्कार, आलोय बघा शेतात. शेतात म्हणून तर आलोय तळ्यात. काय करायचं, गुरं बांधली होती, पाणी पाजाय आलो. मॅडमनीच ती नंदी बैलागत मान हलवती या. गेलतो आज, पाहुणी होती, पाहुणी आज जिकडे तिकडे झाली. झालं बघा, काय म्हणाय की ती माणूस घरात आलेलं खपतंय,
गेलेलं खपत नाही.
पण काय आज पाहुणी चालली होती आणि सगळी आपली जुन्या नात्यातली. अहो जो असा पाक रडकुंडे आला हो. कालच्यापासून एकदम आनंदी वातावरण होतं. का तर माणसाला माणूस बोलत होतं, घरगच्च भरलं होतं. भलं कार्यक्रम ते आमच्या बहिणीचा असो मेहुण्याचा असो, पण त्यातली आपली बी नातेगोत्याची पाहुणी होती, ती बी आपल्याला जवळ होती. पण काय राव, आज ती सकाळी निघाली, बॅगा भरायला लागली, मतान डोळ्यातून पाणी यायला लागली. का तर ही माणसं आली पण लगेच चालली. आलेला माणूस घरात खपतोय हो, आठ दिवस महिना वर्षभर राहू द्या, पण एक माणूस येऊन जर दोन तीन दिवस राहिला आणि लळा लागला आणि ती जायचं म्हणलं तर काय असं मन आपलं मन आपल्याला साथ देत नाही. डोळं मतानं चालू होते तर गाळ गाळ पाणी गाळायला. काय देवाने ही अशी म्हणजे
जादू माया जाल
गेम काढली या की माणसाचं माणसाला मन कंट्रोलमध्ये राहत नाही.
नाही राहत मन कंट्रोल.
किती जरी म्हणलं ते आपला माणूस नाही, पै पाहुणा आहे, ती चाललाय, त्याचं सुखदुःख आपल्याला काय, पण आपलं मन आत न रडाय चालू करते. का काय असं नातं आणि इमोशनल देवानं दिलंय ते असं आकर्षित की त्या माणसाला असं ती चाललं म्हणजे आपल्या डोळ्यातनं पाणी येतं.
तसं नाही व, माया जाल आहे भगवंताचा, त्याच्या जालात सगळीजण अडकून पडते ती या.
माया ज्याला असू द्या हो, पण कसं असतंय विचार करायला गेला तर असं कार्यक्रम असलं तरच सगळी पै पाहुणी येते, ती ओळखी पाळखी होते त्या.
होय अव, लग्न एक तर बघा,
असं आवर्जून कोण कोणा घरी जातंय का?
लग्नात एक, वास्तुशांतीला एक, बारशाच्या टायमिंगला एक,
या जागरण गोंधळाला एक
जागरण गोंधळाला एक.
जागरण गोंधळाला लय असती बघा, यायचं खायचं दोन मणी कमी.
<laughs>
आ मी पाहुणा नाही का, दुसऱ्यानं मला वाढलं आणि तुमच्या दारात असून तुम्ही मला वाढत नाही.
कसं आहे आहा, किती पण वा चांगलं राहावा, ह्याच काय सुटत नाही, ही आल्याशिवाय काय राहत नाही. तर मग मला काय म्हणायचं होतं माहित आहे का, आज बघा म्या ह्यांना
काय
गाडीवर नेलं वा काय काय म्या म्या नेलं गाडीवर ह्यांना.
हिनं नेल्यावर माझ्या हाडका हाय ती शाबूत अजून बरं का, पण हिनं नेलं असतं तर ही गेलं असतं कुठं तर निघून.
मी आपण गाडी शिकली बघा चालवायला. कशी का असं नाही येडी वाकडी बसवलं नवऱ्याला माग. आ चला म्हणलं पाचच्या गाडीनं हळू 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 हळूहळू नेलं,
सकाळी दहाला निघालो आणि ही पाचची गाडी कुठून आली मधनच,
हळूहळू नेलं. पुढं काय झालं सांगा की.
काय व्हायचं?
कलच दाबायची तर ब्रेक दाबला आणि काय झालं, पडलो एकदम तर. आ
अहो हिला सांगताना सांगितलं होतं थोडीशीच मुठवड, ते कमी स्पीडनं जाऊ दे, हँडल बी आवरतोय.
हा
हिनं काय नाही तुम्हाला सांगतो, ज्या मुठ वडली तसं मोरलं चाकवत चाललं, मोरलं चाकवत चाललं तसं ब्रेक मारला.
तसं पडलं
आणि आपल्या इकडं खेड्यापाड्यातल्या रस्त्याला काय केलंय, इकडं बी चारी इकडं बी चारी, आणि तिची माती काढून मधी भरलेली गेली चारीत.
मधनं डबर.
मोरलं चाकात मागलं चाक वर, आम्ही पुढं आणि गाडी आमच्या वर.
आमच्या गाडीचं मडगार्ड तोटलं फुटलं. लय मला तिथं बोललं, पण मी पण लय शहाणी व, तिथं काय सुद्धा बोलली नाही, गपचीप ऐकून घेतलं.
हा अतिशयाने आहे.
आणि जेव्हा घरी आली तेव्हा मग काय सुटी यावी तेव्हा माझ्यापाशी.
आणि आत्ता घरी आल्यावर फायरिंग चालू केलं काय.
आ हा सुटी नसती माझ्यापाशी.
होय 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 होय, घ्या अजून गाडी आणि पड बोखांडी कुठं तर जाऊन चारी.
तर आ मित्राव, माझ्या भावांना आणि बहिणींना अजून एक सांगते, दमा दमान का होईना पण ही तुमची कविता ताई गाडी शिकणार आणि ह्यांना चालवून दाखवणार. अजून कळत नाही वा आधी काय दाबायचं कलस का ब्रेक. हळूहळू मला कळलंच घे. मला सायकल येते बघा एक नंबरची. माझ्या आईला मी सायकलीवर घेऊन जायची बाजारला, ही मला येते सायकल, पण ही तर सायकलच नाही. काय करायचं नवऱ्याच्यात? मग
आणि नसं ना का तुला एक चाक देतो की त्याचं सायकलीचं, तेवढंच खेळायचं.
गाडी आहे तेवढं.
बारकी पोरं कशी खेळत होती तसं.
अव मला टिबल सीट ग येते सायकल. आ बुंग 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 करत जाते नुसती कशी डांबरीनं. ह्यांना कुठं माहित आहे मला सायकल येते. ह्यांची गाडी आणि माझी सायकल लावूया रेस, मग तर कळल गे कोण कुणाला भेटतंय कोण कुणाला दमतय.
होय होय कळतंय कळतंय.
या औ
आमच्या गाडीला पेट्रोल ओतलंय, मुठ वडल्यावर मतानं पळते, पण तुमचं पायंडा हाणून हाणून का नाही घायला या चाल.
अव तुमचं पेट्रोल तुमचं पेट्रोल तुमचं पेट्रोल सुद्धा फिकं पडल माझ्या पुढं. एकदा जर मी हँडल मारला तर मी काय आवा ऐकणार नाही तुम्हाला. हं
नाही नाही, आम्हाला पहिलं तुम्ही बोला ऐकत नाही, आता कशाचं ऐकणार आहे हो? तुम्ही सांगाल तीच ऐकायचं आहे.
किती जर वा सांगाल तीच मी ऐकायचं, माझ्या पुढं जायचं नाही, अजिबात जायचं नाही.
होय, अजिबात जात नाही. फक्त तसा राग आला तर उचलून नेऊन इथं तळ्यात पाणी आहे हो, चिकू पिकूला आहे, टाकतो त्यात उचलून.
बर वय उचलून टाकता.
पण मोहर काय जात नाही बा, माग उभा राहतो, मोहर तुला घालवतो.
तर चेष्टेचा चेष्टेचा विषय झाला. तर मित्रांनो खरंच आहे, गाडीवर ना आम्ही दोघं पण पडलूया पडलूया.
लय काय लागलं नाही मला. ह्यांनी खाली ह्यांच्या बोकांडी गाडी आणि गाडीच्या बोकांडी मी, त्यामुळं मला काय लागलं नाही. काय लागलं असेल ते त्यांना लागलं असेल. लय डोळं बटाट्यावनी मोठलाट केलं, पण मी भीती वय, म्या पण टमाट्यावनी डोळं मोठलाट केलं. अजिबात तसलं डोळं करायचं नाही म्हणलं. शिकताना पडतंय, शिकताना पडतच असतं माणूस म्हणलं.
असताना ती टमाट्यापेक्षा मोठं डोळा येतं.
पडू जडू माल वाढू.
अहो ती एकली पडल्यावर साहजिक आहे, दुसऱ्याला कशाला अजून बसून पाडायचं?
काय गाडी वय आत
हा गाडीन तू जाणं, तुम्ही दोघं पडा
शिकवल्याशिवाय येतं का कुठलं?
का?
हा
आज शिकवावं लागते का? सांगितले ही मोठा आहे, ही क्लच आहे, ही ब्रेक आहे, ही गिअर आहे.
अजून गुर हिंडवाय मला घेऊन आले ते रानात.
हा
चला म्हणलं मग आता काय बोलाय ना ग लय, कारण की आपली चुकी झाली, आपण पाडलंय त्यांना म्हणल्यावर कशाला लय बोलायचंय.
बरं हिंडवाय
आपलं पण अंग लागलंय दुखायला, जर झोपलं फिपलं तर उठा यायचं नाही परत म्हणलं. म्हणून शिना बहिणीनं माझ्या आली बघा गुरांना हिंडवायला. तर माझ्या बहिणीनं माझा वैताग आला काय तुम्हाला?
मला तर लय आलाय बरं का, तुम्ही बी सांगा लय आलाय म्हणून.
वैताग आलाय का माझा तुम्हाला? हाय वा मी करू द्या नवा <laughs> करू द्या कस.
काय राव गाडीचं आज लय नुकसान केलं हिनं. बंपर काढला मोडून, मडगाडे पाक चितडे चितडे केल्या, आणि चेन कवरचं तर बोलूच नका, अशी दुमती होऊन त्या चेनीतच घुसलं कवर.
होय हो गाडीचं लहान झाले नुसकान. मला कळलं नाही अचानक मी ब्रेक दाबला. पण कसं आहे माहिती आहे का, ह्या खेड्याची येडी बाय म्हणते ती, खेड्याचं असतं येड म्हणून शिना त्या खेड्याच्या येड्या बायला लय बोलते ती, पण बोलते ती.
नाही ती बोलत. खेड्याची येडी बाई एकदा बोलायला लागली ना कुणाला ऐकत नाही. आणि ती शिव्याची म्हणते ती का नाही, लई इरसाला आहे राव. एखाद दिवशी तुम्ही ऐका, कापसाचं बोळ कानात घालून बी त्यातनं शिरते ते आत.
एवढं सगळ्यांसंग चांगलं राहून का नाही, वाईट एखाद्याचं ऐकून किंवा बोलून घेऊ लागतं, वाईट वाटतं लगेच. कसा हुंकारा टाकला बघा ह्यांना कोण बोलत नाही व
कशी बोलत नाही ती आता मस्त मला म्हणली तू काय देणार, काय देणार राहशील तर फायद्यात राहशील.
त्याची जाऊ दे तिकडं, त्याला कशाला घ्यायचं आहे.
आ कसं आहे जीवनात चढ उतार राहते, तर एखाद्यानं कमेंट खराब केली म्हणून त्याला खचून चालतंय का?
पण मला वाईट कशाच वाटतंय, कमेंटच नाही मी म्हणत व.
मग
जरी काय चांगली गोष्ट जर करायला लागलं तर लगे अडवणार आहे ती, मागं पुढं बोलणार आहे ती. ह्याचा लय वाईट की तू बहिणीनं माझ्या वाटतं कोण नसेल तिथं जावं बिनधास्त राहावं, कोण सुद्धा नका चिव म्हणाय चिमणी नका पाखरू नका कोण सुद्धा नका, अशा ठिकाणी जाऊन राहावं. पण असलं ठिकाण एकच आहे ते म्हणजे तुम्हाला सगळ्याला माहित आहे वरचं व
तशी एकच जागा आहे, मग तिथं चिमणी बी येत नाही, कावळा बी येत नाही, कोणच नाही.
का बोलवून आल्यावर तर प्रत्येकाला जावं लागणार आहे. परंतु इथं हाय तोपर्यंत माणूस काय करतंय, आपलं तुपलं म्हणत नाही. थोड्या शिल्लक कारणावरनं लगी माणूस फुगतं. मी सुद्धा फुगते ह्यांच्यावर, ह्यांनी माझ्यावर फुगते. तर आम्ही एकामेकासंग भांडतो
अहो घर आहे म्हणल्यावर घरात भांड्याला भांडं लागणार, भांडण होतच असतं.
आणि मी किती पण भांडू दे ह्यांच्या संग, पण मला दम निघत नाही ह्यांच्याशिवाय, हीच ह्यांना कळत.
हा